पिकल्या पानांच्या विड्यात बदाम घातले किसून, पिकल्या पानांच्या विड्यात बदाम घातले किसून, टिंबटिंबास विडा देते पलंगावर बसून. सोन्याचा करंडा त्यात मोत्याचा चुडा घ्या, सोन्याचा करंडा त्यात मोत्याचा चुडा घ्या, टिंबटिंबांना पाच पानाचा विडा द्या. गाण्याच्या मैफलीत पेटीचा सूर, गाण्याच्या मैफलीत पेटीचा सूर, रावांची भेट म्हणजे प्रेमाचा पूर. दारापुढे वृंदावन त्यात तुळशीचे झाड, दारापुढे वृंदावन त्यात तुळशीचे झाड, रावांच्या गुणांपुढे दागिनांचा काय पाड. श्रावणाच्या महिन्यात जिकडे तिकडे पाणी, श्रावणाच्या महिन्यात जिकडे तिकडे पाणी, रावांच्या भेटीसाठी आतुर चातकावाणी. आईची माया वडिलांची छाया, आईची माया वडिलांची छाया, रावांचं नाव घेऊन पडते सर्वांच्या पाया. यमुनेच्या तीरावर कृष्ण वाजवितो मुरली, यमुनेच्या तीरावर कृष्ण वाजवितो मुरली, रावांच्या जीवावर सगळी हौस माझी पुरली. आमच्या मागच्या दारी आहे द्राक्षाचा वेल, आमच्या मागच्या दारी आहे द्राक्षाचा वेल, राव बसले पूजेला मी देते बेल. तुळशीला घालते प्रदक्षिणा विष्णूला करते नवस, तुळशीला घालते प्रदक्षिणा विष्णूला करते नवस, रावांचे नाव घेते आज आनंदाचा दिवस. तुळशीची माला विष्णूला वाहिली, तुळशीची माला विष्णूला वाहिली, टिंबटिंबांच्या जीवासाठी मुंबई पाहिली.
माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला, एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.